वाशिम जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या ढगफुटी सदृश पावसानंतर शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून आता सुलतानी संकटही डोकावू लागले आहेत. रिसोड तालुक्यातील खडकी सदार येथील शेतकरी शंकर मारुती सदार यांच्या शेतातील विजेचे खांब व रोहित्र कोसळून जमिनीदोस्त झाले आहेत. ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे ही घटना घडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान शेलू खडसे येथे पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतील मोटार पंप चोरट्यांनी लंपास केला आहे. या घटनांमुळे आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये अधिक भर पडली आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
काल आमच्या शेतात चारच्या दरम्यान जो ट्रान्सफॉर्मर एक दीड वर्ष आधी बसवण्यात आलेला होता तो पडला आणि त्यासोबतच दोन पोल पडले, त्यातला एक पोल तुटलेला आहे. अ, महावितरणने ठेकेदाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. थातुरमातूर काम करून हा ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा करण्यात आला होता, परंतु कालच्या पावसामुळं हा ट्रान्सफॉर्मर खाली पडला. यामुळं आमच्या शेतातील सोयाबीनचं नुकसान झालं. तसेच येणाऱ्या काळात आम्हाला सिंचनासाठी लवकरात लवकर त्यांनी हा ट्रान्सफॉर्मर उभा कर उभा करून देण्यात यावा अशी मागणी आम्ही महावितरणकडे करण्यात आलेली आहे. मात्र ही काल महालक्ष्मी सण असल्यामुळं शेतात कुणी नव्हतं, त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली नाही. परंतु असं काम जे करतात याकडे नक्कीच महावितरण लक्ष देण्याची गरज आहे. अ, कुठलीही दुर्घटना होण्याआधी याच्यासाठी उपाययोजना क- महावितरण करण्यात यावा.